आदिवासी क्षेत्रात कार्यरत शिक्षक घनश्याम सर्याम यांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. आदिवासी क्षेत्राचे नाव राज्यात उज्ज्वल. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झिंझेरिया येथील उपक्रमशील शिक्षक श्री घनश्याम झाडोजी सर्याम यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार जाहीर झाल्याने आदिवासी भागाच्या शिरात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला गेला आहे. झिंझेरियासारख्या आदिवासी व दुर्गम भागात कार्य करत त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक वैविध्यपूर्ण उपक्रम राबवले. त्यांनी राबविलेले विद्यार्थ्यांचे वाढदिवस उपक्रम, माझा संविधान माझा अभिमान, वनभोजन, धुलिवंदन उत्सव, अध्यापनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, मराठी दिन, रक्षाबंधन, आनंद बाजार, तान्हापोळा यांसारखे उपक्रम राबवून त्यांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याने त्यांच्यावर संपूर्ण शैक्षणिक व सामाजिक स्तरावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.